मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून सर्वांचे स्वागत. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुखसमाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपण नेहमी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना तारक मंत्राचे पठण करतो. तारक मंत्र हा भक्तांना तारणारा असतो, जो श्री स्वामी समर्थ महाराजांचा सर्वात चमत्कारिक मंत्र म्हणून ओळखला जातो. जेव्हा जेव्हा आपण तारक मंत्राचे पठण करतो, जसे या तारक मंत्राची संख्या वाढत जाते तशी आपल्या आयुष्यामध्ये त्याची प्र प्रचिती कशी यायला लागते हे आज मी तुम्हाला एका स्वामी भक्त ताईंच्या एका दिव्य अनुभवातून सांगणार आहे. जे लोक तारक मंत्र म्हणतात, जे लोक संकल्पाने तारक मंत्राचे पठण करतात किंवा जे लोक नित्यसेवेमध्ये तारक मंत्र म्हणतात, त्या प्रत्येक भक्तांनी हा शेवटपर्यंत अनुभव बघा, कारण आज तुम्हाला कळणार आहे तुम्ही म्हणत असणाऱ्या या तारक मंत्राची ताकद आहे तरी किती. वेळापूर येथे राहणाऱ्या स्वामी भक्त ताई रोहिणी साळुंके या ताईंची आणि पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्या शब्दात ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी रोहिणी, मी खूप जुनी स्वामी भक्त किंवा खूप मोठी स्वामी भक्त असं काही नाही, पण नशिबाने स्वामी सेवा मिळाली आणि नशिबाने भाग्योदय मात्र नक्कीच झाला. खरं तर मागच्याच काही वर्षापूर्वी म्हणजे जवळपास एक पंधरा वर्षापूर्वी माझ्या पतीचे निधन झाले. माझे पती हे एका चांगल्या कंपनीत कामाला होते. जोपर्यंत ते आमच्या परिवारात होते, आमच्या संपूर्ण परिवार, आमच्या कुटुंबात सुख होते. त्यांचे मरण हे सगळ्यात परिवारासाठी सर्वात मोठे धक्कादायक होते. ते गेले आणि मी पूर्णपणे खचले. त्यावेळेस माझी मोठी मुलगी ही केवळ चौदा वर्षांची होती आणि माझा छोटा मुलगा हा आठ वर्षांचा होता. अशा लहान मुलांना आता त्यांच्या वडिलांशिवाय मोठं करणं ही सर्वात मोठी माझ्यासाठी रिस्क होती. खरं तर माझे पती वारले त्यानंतर आमच्या कुटुंबात माझ्या सा सासऱ्यांचाच आधार होता. माझे सासरे देखील एक उत्तम व्यक्ती होते. आम्हा सगळ्यांचे ते लाड करायचे. सासरे होते मात्र ते मला माझ्या वडिलांसारखे होते. मात्र पतीच्या निधनानंतर त्यांचे सहा महिन्यात माझे सासरे पण एक्सपायर झाले. आमचं कुटुंब आमचं घर सोडून गेले. आता दोघांच्या एकामागे जाण्याने आमचं संपूर्ण घर कोलमडून पडलं. त्याच वेळात माझी नणंद, जिचं लग्न जुळलं होतं, लग्नाला अवघे दोन महिने बाकी होते आणि त्याच वेळात माझी नणंद आजारी झाली. काय झालं माहीत नाही, एकाएकी छातीत दुखू लागलं आणि ती चक्कर येऊन जमिनीवर पडली. जसे आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तसं डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तिघांच्याही जाण्यानं खरं तर आमच्या पायखालची जमीन सरकून गेली. आता आमच्या घरात यायलाही कोणी घाबरू लागले. आम्हाला स्वतःलाच त्या घरात राहण्याची भीती वाटू लागली. घरात अशांतता वाटत होती, घरामध्ये अस्थिरता वाटत होती. घरामध्ये आता पहिल्यासारखं काहीच वाटत नव्हतं. सतत भीती वाटायची. घरातील पूर्ण वातावरण हे नकारात्मक झालं होतं. काय करावे काहीच कळत नव्हतं. बऱ्याच लोकांनी सांगितलं, तुम्ही बाहेरील काहीतरी चमत्कार असेल तर तुम्ही बाहेरील बाधा बघा, जे लोक त्याचं निवारण करतात तुम्ही त्यांच्याकडे जा. मात्र आम्हाला काय करावे सुचत नव्हते. बाहेरील बाधा कोणाकडे बघतात हेही आम्हाला माहीत नव्हतं. शेवटी आमच्याच नात्यात असणारे आमचे आत्यांजी आत्यांजी आहेत, त्यांनी आम्हाला एक पत्ता दिला आणि त्या ठिकाणी जायला सांगितलं. जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात पूर्णपणे बाधा केलेली आहे, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती मृत होणार आहे, तुमच्या घरावरती खूप मोठी जादू केली आहे आणि संपूर्ण घर तुमचं संपणार आहे. त्यांनी आम्हाला एक उपाय सांगितला, मात्र त्यांनाही शाश्वती नव्हती की त्या उपायाने आमच्या घरामध्ये काही नीट होईल. आम्ही घरी आलो, त्यांना सा त्यांनी सांगितलेले उपाय देखील केले आम्ही, पण तुम तुम्हाला सांगते त्याच्या चार महिन्यातच माझी मोठी मुलगी आजारी झाली. ती इतकी आजारी झाली की डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली. तिला पोटातील कावीळ झाली आणि डॉक्टरांचं म्हणणं होतं की शेवटच्या स्टेपला आपल्याला ही कावीळ समजली आहे, त्यामुळं तिचं वाचणं अशक्य आहे. डॉक्टर प्रयत्न करत होते. सोळा दिवस झालं मुलगी व्हेंटिलेटरवर होती. ती हॉस्पिटलमध्ये इतकी आजारी असताना घरामध्ये पुन्हा एकदा अपघात घडला. यावेळेस माझे छोटे दीर कंपनीमध्ये जात असताना अपघात झाला आणि त्या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आता जीवाची धास्ती वाढून गेली. मी तर पूर्णपणे सुन्न झाली, कारण अधि अधिपती, त्याच्यानंतर सासरे नणंद, आता दीर, त्यात मुलीचीही गॅरंटी नव्हती. आता तिचेही काही होणार असे सगळ्यांना वाटत होते. माझंही मन तेच सांगत होतं. मी पूर्णपणे घाबरले होते. काय करावे मला कळत नव्हते. मी हॉस्पिटलच्या बाहेरील पायरीवरती रडत बसले होते. खूप खूप रडले. मी देवाला दोष देत होते, देवा का माझ्यासाठी तू येत येत नाहीस, माझं पूर्णपणे संपून टाकलं आयुष्य. पतीनंतर माझी दोनच मुलं होती, मात्र तेही सुख माझ्याकडून हिरावून घेतोस की काय. मी नको नको ते देवाला बोलत होते आणि तितक्यातच माझ्या पाठीवरती एक हात आला. मी मागे वळून पाहिलं तर एक ताई होत्या. त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला आणि त्यांनी मला सांगितलं, रडू नकोस, कितीही दुःखात असली तरी खचू नकोस, स्वामी पाठीशी असतात, त्यांची सेवा कर. मी त्यांच्याकडे बघत राहिले. मी त्यांना म्हणाले, तुम्ही कोण आहात? म्हणला, याच हॉस्पिटलमध्ये मी साफसफाईचं काम करते. तू खूप दुःखात दिसतेस म्हणून तुझ्याजवळ आले. सोळा दिवस बघत आहे, तुझी तळमळ मला दिसत आहे. तुझी मुलगी व्हेंटिलेटरवर आहे, पण तू घाबरू नकोस. तुला मी एक सेवा सांगते, ती नित्यनियमाने कर. ताई म्हणतात. मी डोळे पुसले, त्यांना विचारले, मी काय करू, तुम्ही सांगा, जे सांगाल ते मी, फक्त माझे कुटुंब वाचले पाहिजेत. माझ्या घरात आता माझे जाऊ, माझी मुली मुलं, माझी सासू आहे, कमीत कमी त्यांचं तरी प्राण वाचले पाहिजेत. मी तुम मी त्यांना आमच्या आयुष्यात घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यांनी मला एकच सांगितलं, तू तारक तीर्थ बनव. मला तारक तीर्थ काहीच माहीत नव्हतं. त्यांनी मला एक कागदावरती तारक मंत्र लिहून दिला आणि सांगितलं, एक ग्लासभर पाणी घे, त्याच्यावरती उजवा हात ठेवा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणून तू मंत्र म्हटल्यानंतर या पाण्याचे तीर्थ होईल. आता हे तारक तीर्थ तू तुझ्या मुलीच्या अंगावर, जे आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे तिच्या अंगावर शिंपड, यातलं तारक तीर्थ तू तुझ्या घरामध्ये शिंपड. ही सेवा तू दिवसातून जेवढे शक्य असेल तितक्या वेळा कर. मी तितकंच ऐकलं. घरी गेले. हॉस्पिटलमधून माझ्या जाऊबाईला राहायला सांगितलं. घरी गेल्यानंतर मी तारक तीर्थ बनवलं. बनवलेलं तीर्थ घरातल्या सगळ्या कोपऱ्यात शिंपडलं आणि उरलेलं तीर्थ मी माझ्या मुलीच्या तोंडाजवळ शिंपडलं. जेव्हा जेव्हा मला I C यूमध्ये जाण्याची परमिशन मिळायची तेव्हा मी मोबाईलवरती तारक मंत्र लावायचे आणि त्याचे काही शब्द तिच्या कानावर पडतील अशा पद्धतीने तिच्याजवळ मी ठेवायचे.
तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी मी हे तारक तीर्थ हॉस हॉस्पिटलमध्ये एका वॉर्डमध्ये बस मध्ये बसून बनवलं. स्वामींचा फोटो घेतला. नित्यनियमाने जशी जमेल तशी सेवा करू लागले. तीन दिवस उलटले आणि तीन दिवसामध्ये माझ्या मुलीला शुद्ध आली. जी कोमात होती, व्हेंटिलेटरवर होती, ती हालचाल करू लागली. तिच्या तोंडात ती आ असा काही शब्द उच्चारू लागली. डॉक्टर म्हणाले, रिस्पॉन्स चांगला आहे, असाच रिस्पॉन्स असेल तर कोमातून बाहेर येईल. आणि तुम्हाला सांगते, त्याच्या पुढच्या तीन दिवसात माझी मुली चक्क कोमातून बाहेर आली. काही दिवस पुन्हा हॉस्पिटलमध्ये ठेवलं, तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि गुरुवारच्याच दिवशी ती घरी आली. जसं मला त्या ताईंनी सांगितलं तसं मी तारक तीर्थ दररोज बनवत होते. घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडत होते. घरातील प्रत्येक सदस्याला सकाळी आणि रात्री हे तीर्थ प्यायला देत होते. आणि तुम्हाला सांगते, या प्रसंगानंतर आता सहा वर्ष उलटले आहेत आणि माझ्या घरामध्ये सगळे सुखरूप आहेत. जिथे अक्षरशः माझ्या घरात रांग लागली होती, प्रत्येकाचा मृत्यू होत होता, बाहेरील बाधा होत होती, जादूटोणा होत होता, घरात अशांततेचं वातावरण होतं, घरामध्ये दुःख होतं, घरामध्ये खूप संकट, अपघात घडत होते, पूर्णपणे बाधित होतं. पण तारक तीर्थ शिंपडायला सुरुवात केली आणि माझं संपूर्ण घर पवित्र झालं. दुःख, यातना ह्या सगळ्या नष्ट झाल्या. स्वामी माझ्या आयुष्यात आधीच आले असते तर माझ्या घरातून गेलेले जे काही जीव आहेत त्याच घरात असते, पण नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही. शेवटी याच वेळात स्वामी सेवा माझ्या नशिबात होती आणि ती मिळाली, हे माझे खूप मोठे भाग्य होते. आज संपूर्ण कुटुंब हे स्वामीमय झालं. माझ्या घरात एकही दिवस मांसाहाराशिवाय जात नव्हता. आज माझ्या घरात एकही दिवस कोणी मांसाहार करत नाही आणि खातही नाही. प्रत्येकजण स्वामी सेवेत बुडालेले आहेत, कारण स्वामींचे असंख्य चमत्कार आम्ही डोळ्यांनी पाहिले आहेत. माझी मुलगी जिथून घरी आली तिथून तुम्हाला सांगते, माझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगली आणि शुभ गोष्ट ही गुरुवारीच घडत गेली. आज स्वामी कृपा प्रचंड आहे आणि स्वामी शक्ती आमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, अंगावर रोमांच उभे करणारा एक अत्यंत अद्भुत असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमचे काही असे अनुभव असतील तर नक्कीच आमच्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.